यड्राव नगरीच्या शिरपेचात मानाचा तुरा, गावात सर्वत्र अभिमानास्पद वातावरण. व्हिएतनाम येथे जागतिक आंतरराष्ट्रीय पमा ग्लोबल ॲबॅकस स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेसाठी जगभरातून 600 तर भारतातून 74 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात यड्रावचा कुमार सार्थक सुकुमार क्षीरसागर, इयत्ता 9वी, तालुका शिरोळ याने तृतीय क्रमांक पटकावून संपूर्ण भारताचे नाव उज्ज्वल केले आहे. सार्थकच्या या अभूतपूर्व यशामुळे यड्रावात सर्वत्र अभिमानास्पद व आनंदी वातावरण आहे. पूर्व चाचणी परीक्षेत सार्थकने गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातून तब्बल 11 वेळा यशाला गवसणी घातली आहे. त्याच्या या कामगिरीमुळे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सार्थकला त्याची शाळा बालाजी पब्लिक स्कूल टाकवडे, मॅडम स्नेहा सूर्यवंशी, ॲबॅकसचे शिक्षक शिवराज पाटील, प्राचार्य स्नेहल जोशी दंगडे, वडील सुकुमार व आई रुपाली क्षीरसागर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याच्या या यशामुळे यड्राव नगरीच्या शिरपेचात आणखीन एक मानाच्या तुऱ्याची भर पडली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी यड्रावहून सृष्टी भोपळे.